आज बनवते शाबू तांदळाची खिचडी. तर त्यासाठी मी दोन तासापूर्वी भिजवले होते शाबू तांदूळ. त्यासाठी लागणारं साहित्य चिरून घेतलं आहे. ते दोन बटाटे चिरून स्वच्छ धुवून घेतलेत. चार मिरच्या अशा चिरून घेतलेत. दाण्याचा कूट, मीठ, तेल. कढई गरम झाली आहे. आता कढईमध्ये मी घालते दोन पळ्या तेल. उपवासासाठी खिचडी बनवते, तर चला म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करते मी कशी बनवते खिचडी. तेल गरम झालंय, याच्यातच मी घालणार आहे सर्वप्रथम चिरून घेतलेली मिरची. ही मिरची मी याच्यातच घालते. मिरची तेलात भाजून घेतली आहे आणि याच्यात घालते चिरून घेतलेला बटाट्याचे काप. बटाट्याचे आज बटाटा शिजवून नाही घेतला, तर उकडून बटाटा घेतला तर तीही खिचडी छान लागते. पण आज गडबडीत म्हटलं हे असं थोडंसं झटपट करून घेते. मग कच्चाच बटाटा चिरून घेतला, आता याच्यात वाफवून घेते. आता याच्यात घालते मीठ. मीठ बटाट्यातच घालते, म्हणजे बटाट्यालाही मीठ लागलं जाईल. हे सुद्धा हलवून घेते आणि याच्यामध्ये झाकण ठेवते आणि याला बटाट्याला वाफ काढून घेते. पहा, झाकण काढले मी आता. आता बटाटा हलवून घेते. बटाटा बऱ्यापैकी आता इथे अर्धा असा शिजलेला आहे. आता याच्यातच मी घालते तांदूळ. हे शाबूचे तांदूळ भिजवून घेतले ते सर्व मी इथे घालून घेते. तांदूळ घातलेत. आता ह्या सर्व मिश्रणाला मी हलवून घेते. तांदूळ चिकटले जातात कढईला, तर ते हलवून घेते, म्हणजे एकसारखी मीठ आणि बटाटे सर्व त्या तांदळामध्ये मिक्स होतील. आता याच्यातच मी घालते भाजून बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट जास्त घालते, खिचडीला चव खूप अप्रतिम येते कूट जास्त घातल्यानंतर, आणि खिचडी ही मोकळी सुटसुटीत होते. एकसारखी हलवून घेते, म्हणजे मीठ तिखट सर्व आपल्या या मिश्रणाला एकसारखं लागेल. आता हे हलवून घेतलंय. आता याला दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेते. मग याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि दोन तीन मिनिटं वाफ काढते. झाकण काढून एकदा चेक करते झाले की नाही. हे पहा, बऱ्यापैकी खिचडी आपली तयार आहे. कुठे कुठे अजून तांदूळ पांढरे दिसत आहेत, तर मग थोडी अजून एक दोन मिनटं वाफवून घेते. तांदूळ एकसारखा झा दिसला पाहिजे, कुठे पांढरा कुठे असा शिजला असा दिसायला नको वाफलेला, म्हणून मग एकसारखा हलवून घेते आणि एक वाफ काढते. झाकण काढून घेतलंय आणि आता पुन्हा खिचडी एकसारखी हलवून घेते. बघा मोकळी सुटसुटीत अशी खिचडी तयार आहे. थोडी करप आहे खाली, माझ्या मुलीला आवडते म्हणून मग मी ती काढली नाहीये. हे पहा किती सुंदर अशी झाली खिचडी आपली. आता हिला मी प्लेटमध्ये काढून घेते. याच्यावर थोडी साखर घालून देवाला नैवेद्य दाखवून घेते. चला असं प्लेट सजवून घेते, प्लेटमध्ये काढून घेते. बघा किती अप्रतिम झालेली आहे खिचडी. साधी सोपी झटपट अशी रेसिपी आहे. कशी वाटते तुम्हाला मला कमेंट करून सांगा. चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा. अशीच पाहूया पुढची रेसिपी झटपट आणि सोपी. तोपर्यंत स्टे ट्यून. बाय.